इतिहास एका कवितेत कैद करणं खूप कठीण काम आहे पण त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सांगतो सुरुवात करतो भाऊ तिला हत्ती पायी साखळीत बांधली आहे खवळल्या समुद्रानं सांगा कसं शांत जायचं आणि तवाच पुण्यानं रक्तात भिजायचं संपत्ती शाप ठरली निष्ठा पाप ठरली शिंद्यांनी खेळली चाल होळकर शाही बिखरली बुर्दाचा खडकाने उभारला दुर्ग खेचली तलवार यशवंतान इंद्रस्तो राजाने झुकवला शिंदे पेशवे ताणले इंग्रजांनी केली गयावया सामर्थ्याची नाग जरी यशवंत असे आमचा राजा यशवंत असे आमचा राजा भले भले गारद झाले बसले नाग्यात टाकून भले भले गारद झाले बसले नाग्यात टाकून स्वातंत्र्याच्या वनव्यात दिलं यशवंतानं झोकून यशवंतानं झोकून स्वतः जळाला तिळ तिळ स्वतः जळाला तीळ तिळ स्वातंत्र्याची दाखवून वाट राज्याभिषेक करून झाला महाराजा आमचा सम्राट त्याच्या कर्तृत्वाचं ओझ इथली इतिहासाची पुस्तकं वाहणार नाही त्याच्या कर्तृत्वाचं ओळज इथली इतिहासाची पुस्तकं वाहणार नाही इथल्या जातीवादी बांडगुळांना यशवंतराया कळणार नाही यशवंतराया नाही ना। दिशे इथल्या जातीवादी बांडगुळांना यशवंतराया कळणार नाही चल हे हि मान्य नियती घालते सहो दिशांनी घाला चल हे कि मान्य नियती घालते चहो दिशांनी घाला यशवंतरायाच्या उदयाचा पुन्हा समय आला यशवंतरायाच्या उदयाचा पुन्हा समय आला सरते शेवटी इतकं सांगतो सरते शेवटी इतकंच सांगतो की महाराजांची जी पदवी आहे ती राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट अशी आहे राज्याभिषेकाचा अर्थ असतो अमुक सरकार जात आणि तमुक सरकार येत त्याच्यामुळे इथं आता आपण ज्या प्रेरणा घ्यायच्या त्या सत्ता निर्मितीच्या घ्यायच्या तुझ्या राजाचा जो राजा आहे त्याचा मी ईश्वर राज आहे हा राजराजेश्वराचा अर्थ आहे आणि ज्यांना हा अर्थ समजून गेला तो प्रत्येक जण यशवंत आहे जय मल्हार जय अहिल्या धन्यवाद